आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, बघा, यापूर्वी आपण अंगणवाडी मुख्य सेविका भरती या संदर्भातली सविस्तर माहिती दिली होती. अर्ज कसा करायचा, कधी करायचा, किती जागा आहेत, कोणते कोणते कागदपत्र जोडायचे या संदर्भातली माहिती दिली होती. त्यानंतर आता या संदर्भातला परीक्षा झालेली आहे, रिझल्ट लागलेला आहे, त्या रिझल्टची शेवटची अंतिम यादी लागलेली आहे. त्याची PDF मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. ती PDFमध्ये जाऊन तुम्ही तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही पाहू शकताय. चला तर मग आता तो व्हिडिओ, त्या संदर्भातली सविस्तर थोडक्यात माहिती देतो आणि PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. तर हा आहे बघा तो निकाल, रिझल्ट आहे, त्याची PDF आहे. त्याची PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल लिंक त्याची. तुम्ही तिथं डाउनलोड करून किंवा त्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमचं नाव ह्या यादीमध्ये आहे की नाही ते पाहू शकताय. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांच्यामार्फत जे काय 102 पदासाठी सरळ सेवा भरती घेतली होती मुख्य सेविकेसाठी. बघा, मुख्य सेविकेसाठी ज्या अंगणवाडी सेविकांचं 10 वर्ष कामकाज पूर्ण झालेलं आहे, त्यांची सेवा झालेली आहे, त्यांनाच यासाठी संधी होती अर्ज करण्यासाठी. फक्त महिलांसाठी ही संधी होती, ती पण अंगणवाडी सेविका, मदतनीस सेविका यांसाठी, मदतनीसांसाठी नव्हती. त्यासाठी 102 जागा भरल्या गेल्या होत्या, त्याची सरळ सेवा भरती झाली. TCS या संस्थेमार्फत दिनांक 14/10/2024 ते 3/11/2024 या काळात ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. या इतक्या जागासाठी जवळजवळ इतक्या सर्व जागा होत्या, 102 जागा होत्या. यासाठी बघा, 76 परीक्षा केंद्रावर परीक्षा घेण्यात आलेली आहे. एकूणच 14 सत्रात ही परीक्षा झाली. परीक्षा कधी झाली? 27/2/2025 ते 2/3/2025 या काळात या संदर्भातली परीक्षा झालेली आहे. आता त्या संदर्भातला निकाल आलेला आहे, अंतिम यादी आलेली आहे. अशा पद्धतीने ती अंतिम यादी आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बघा, ICDS supervisor selection list 2025 SC candidate, म्हणजे वेगवेगळ्या कॅन्डिडेटची या ठिकाणी लिस्ट आहे. SC ST कॅन्डिडेटची वेगळी यादी आहे, VJA कॅन्डिडेटची वेगळी यादी आहे. तुमच्या कास्टनुसार तुम्ही तुमची यादी बघू शकताय, नाव बघू शकताय. NTC यांचीही यादी वेगळी आहे, नाव ह्यात वेगळ्या ठिकाणी आहे, मिक्समध्ये आहे. त्यानंतर SBC, SBC नंतर OBC अशा पद्धतीने यादी आहे. OBCची वेगळी, SCची वेगळी, STची वेगळी, SEBC अशा पद्धतीने हे सगळ्या याद्या आहेत. तुमचं ज्या कास्टमध्ये आहे त्या कास्टमधील तुम्ही इथं नाव बघू शकता त्या लिस्टमध्ये. EWS तुम्ही कोणत्या कास्टमध्ये आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि ओपन कॅन्डिडेट अशा पद्धतीने सगळ्या जे काय कास्ट आहेत त्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. हे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. सुरुवातीला तुम्हाला सांगतो थोडक्यात बघा. आता या ठिकाणी सुरुवातीला तुमचं ॲप्लिकेशन सीट नंबर आहे, तुमचं जे काय सीट नंबर आहे तो या ठिकाणी पाहू शकताय. पोस्ट नाव आहे, रोल नंबर तुमचा आहे. सर्च करताना तुम्हा वेबसाईटवर तुम्ही सर्च करू शकता किंवा इथंही तुमचं नाव पाहू शकताय. त्यानंतर तुमची कॅटेगरी आहे, reservation category, caste category, applying category कोणची आहे ते अशा पद्धतीने या ठिकाणी आहे. नंतर तुम्ही कोणता आहात का, ऑर्फन आहेत का, टाईप ऑफ दिव्यांग आहे का, दिव्यांग आहे का, किंवा एक्स सर्व्हिसमॅन आहे का, वर्ड ऑफ एक्स सर्व्हिस किंवा प्रकल्पग्रस्त जे आहेत का किंवा भूकंपग्रस्त आहेत का, तुमचं शिक्षण काय आहे आणि या ठिकाणी मार्क तुम्हाला दिलेले आहेत आणि रिमार्क शेवटी आहे. अशा पद्धतीने हे सगळे या ठिकाणी कॉलम आहेत. तुम्ही तुमचं नाव पाहू शकता या यादीमध्ये आणि पुढील प्रक्रिया जी काय आहे ते तुम्हाला लवकरच कळवली जाईल. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सर्वांपर्यंत ही माहिती पोचवा. या संदर्भातल्या आता लाडक्या जे काय अंगणवाडी सेविका आहेत त्यासाठी महत्त्वाची मोठी ही अपडेट आहे. त्यांनी आता कागदपत्र तयार ठेवायचे आहेत. त्यांची पुढची प्रक्रिया असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची किंवा त्यांचा कॉल येणार आहे. पुढे काय पुढे या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आपण बनवणार आहोत की कोणती कोणती कागदपत्र यासोबत जोडायची ते जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला काही समस्या असतील तर कमेंट करा.